वाशिम जिल्ह्यातील KAMARGAON येथील शेतकरी नामदेव टांगले यांनी KAMARGAON येथील आपल्या गट नंबर 464 या शेतात 2016 मध्ये बोअर करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी कारंजा विद्युत पुरवठा कार्यालयात अर्ज करण्यात आला. नंतर कारंजा येथील कार्यालयाने सांगितल्यानुसार 2017 मध्ये 6100 रुपयाचा भरणा महावितरण कारंजा त्यांच्या ऑफिसला केला असून तेव्हापासून आजपर्यंत त्यांच्या बोअरवेलवरील विद्युत पुरवठ्याचे कनेक्शन त्यांना देण्यात आले नसल्याचे KAMARGAON येथील शेतकरी नामदेव टांगले यांनी सांगितले आहे. त्यांच्या शेतात त्यांनी संत्रा या पिकाची लागवड केली असून त्यांच्या शेतातील विहिरीचे पाणी संत्रा या पिकाला पुरत नसल्यामुळे त्यांनी 2016 मध्ये नवीन बोअरवेल केली असून सुद्धा विद्युत पुरवठ्याचे कनेक्शन मिळत नसल्याने संत्र्यांची अनेक झाडे सुकली असून त्यानंतर पुन्हा त्यांना संत्र्याची नवीन कलमा लावली आहे. असे असताना वारंवार 50 ते 60 चकरा कारंजा ऑफिसला मारले असता कधी इंजिनियर यांनी सांगितले KAMARGAON ऑफिसमधून तुमचे काम होईल. KAMARGAON ऑफिसला गेले असता त्यांनी अनेक वेळा विनंती अर्ज दिला असून त्यांना त्या अर्जाचे कागदपत्राची ओसी KAMARGAON येथील सहाय्यक इंजिनियर यांनी दिली नसल्याने त्यामुळे वारंवार कागदोपत्री पाठपुरावा करूनही शेतकऱ्यांकडे कोणताही पुरावा नसल्याचे शेतकरी नामदेव टांगले यांनी सांगितले. असे असताना विद्युत पुरवठा न जोडता मात्र महावितरणाने त्यांच्या हातात 16,900 रुपये बिल आल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. ऑफिसला वारंवार चकरा मारूनही कार्यालयातून शेतकऱ्याला उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. त्यामुळे दाद कुणाकडे मागायचा हा प्रश्न शेतकऱ्याला पडला आहे.
मी KAMARGAON शेतकरी नामदेव शामराव टांगले, राहणार KAMARGAON. माझे शेत सर्वे नंबर 464मध्ये मी 2016मध्ये बोर खोदली होती. त्यासाठी कनेक्शनसाठी अर्ज केला. अजूनपर्यंत मला पैसे भरूनही अजूनपर्यंत मला विद्युत मिळाली नाही. त्यासाठी माझे संत्रा झाडं सुकलेले आहे आणि वारंवार उडवाउडवीची उत्तर देत आहे. आज पण आज दिवशी मी देशपांडे साहेबाच्याकडे गेलो होतो. त्यांनी पण माझी डायरी घरी राहिलेली आहे. हे उद्या पाहू आपण, मी सांगणार तुम्हाला. असे उडवाउडवीचे उत्तर हमेशा मिळत आहे मला. त्यासाठी माझं नुकसान होत आहे. 16,920 रुपये मला कनेक्शन नसूनही बिल कसं काय आलं, यासाठी मला न्याय मिळावा ही विनंती.
राहुल गावंडे, Vidarbha news, KAMARGAON.